सांगलीच्या चांदोली परिसरातील क्षेत्रात मुसळधार पाऊस कोसळतोय. त्यामुळे डोंगर माथ्यावरून धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होत असल्याने चांदोली धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होते. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी धरणाच्या चारही वक्राकार दरवाजातून वारणा नदी पात्रात सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग आज सकाळी परत वाढवण्यात आला. सध्या धरणाच्या चारही वक्राकार दरवाजातून सध्या 11,900 क्युसेक्स तर वीज 1630 असा एकूण 13,530 क्युसेक विसर्ग वारणा नदी पात्रात सोडण्यात येतोय. त्यामुळे वारणा नदीचं पाणी पात्राबाहेर पडलं असून नदीकाठच्या ऊस व भात पिकांमध्ये शिरलंय. त्यामुळे चांदोली धरण प्रशासनाकडून नदीकाठच्या गावातील नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रात रविवारी सकाळी 6 वाजेपर्यंत 24 तासात 54 मिलीमीटर पावसासह आज अखेर 1901 मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद वारणावती येथील पर्जन्यमापन केंद्रावर झाली आहे. तर वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. वारणा नदीचा पाणी पात्राबाहेर पडलाय, शेतामध्ये पाणी शिरलंय. तर सांगलीच्या कृष्णेची पातळी ही 19 फुटांवर गेली आहे. गेल्या 2 दिवसात कृष्णेच्या पातळीमध्ये वाढ होताना दिसतीये.